नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर नवीन हंगामात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय सोयाबीनचा बाजारभाव होणार पाच हजार पार? हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय नवीन हंगामात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार पाच हजार पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर हा व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत पाहून आवडला तर जरूर या व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला जरूर शेअर करा व त्याचबरोबर मित्रांनो सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर नवीन हंगामात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव काय होणार पाच हजार पार? या प्रश्नाचं आता घेऊयात उत्तर की अखेर नवीन हंगामात देशांतर्गत बाजारामध्ये काय सोयाबीनचा बाजारभाव होणार पाच हजार पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय बाजाराचं परिदृश्य कसं आहे ते बघणं गरजेचं आहे. सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय बाजाराची स्थिती बघितली तर आंतरराष्ट्रीय बाजार हा चार वर्षाच्या निच्चांकी स्तरावरती आहे आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जो भाव आहे तो आहे साडे नऊ डॉलर प्रति बुशेल्स. कारण युएसडीआयचा जो रिपोर्ट आलाय नुकताच, त्या रिपोर्टमध्ये सांगितलंय की अमेरिकेचं उत्पादन यावर्षी विक्रमी स्तरावर पोहोचणार. या उत्पादन वाढीमुळे जागतिक स्तरावरती सोयाबीनचा भाव दबावात आहे. देशामध्ये सध्याच्या कंडिशनला बाजारभाव चार हजार शंभर ते चार हजार पाचशेच्या दरम्यान आहे. याच्या खाली बाजारभाव जाण्याची काही शक्यता दिसत नाही, पण भाव वाढीसाठी सुद्धा अनुकूल परिस्थिती सध्या नाही. पण जर ब्राझील आणि अर्जेंटिना की जिथं अनुक्रमे सप्टेंबर आणि नोव्हेंबर महिन्यात पेरणी होणार आहे, तिथं जर पेरणी कमी झाली अथवा पाऊस कमी पडला तर शंभर टक्के अनुकूल परिस्थिती निर्माण होऊन नवीन हंगामात बाजारभाव पाच हजार पार होऊ शकतो.
याचा अर्थ लक्षात घ्या की सध्याच्या कंडिशनला बाजारभाव पाच हजार होण्याची शक्यता कमी आहे, परंतु जर अर्जेंटिना आणि ब्राझीलमध्ये पेरणी कमी झाली व वातावरण अनुकूल राहिलं नाही तर शंभर टक्के बाजारभाव हा आपल्याला नोव्हेंबर महिन्यात पाच हजार होताना दिसणार आहे. ही माहिती, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, याबद्दल आपलं काय मत आहे की बा पाच हजाराचा बाजारभाव नवीन हंगामात मिळेल अथवा नाही, हे कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.